सर्वांना नमस्कार. आज आपण पदावली हा इयत्ता तिसरी व चौथीसाठी घटक काही उदाहरणांच्या साहाय्याने अभ्यासणार आहोत. तर या घटकामध्ये काय असते, तर पदावली म्हणजे दोन किंवा दोन पेक्षा अधिक क्रिया जर एकाच उदाहरणात येत असतील तर अशा उदाहरणाला आपण पदावली म्हणतो. म्हणजेच यात बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा एकाच उदाहरणामध्ये दोन पेक्षा अधिक जर क्रिया आल्या तर अशा उदाहरणांना आपण पदावली असे म्हणतो. तर अशा उदाहरणामध्ये या ठिकाणी जे दिलेले आहे त्यामधला मी सार सांगतो की अशा उदाहरणामध्ये भा गु बे व म्हणजे भा गु बे व याच्या अगोदर कंस पण असतो. जर कंस असेल तर सर्वात प्रथम कंस सोडवायचा असतो. कंस भा गु बे व, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. यामध्ये पण जी पहिली क्रिया आली यामध्ये ही पहिली क्रिया आलेली आपण घेत असतो. तर सर्वप्रथम जर उदाहरण आले तर पहिल्यांदा कंस सोडवायचा, त्यानंतर भागाकार किंवा गुणाकार यामधील जी क्रिया पहिल्यांदा आली ती सोडवायची. तर बेरीज आणि वजाबाकीमधील पहिल्यांदा आलेली क्रिया आपण ती सोडवतो. तर यामध्ये जर पहिल्यांदा या चारी क्रिया आल्या असतील तर पहिल्यांदा भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी अशा पद्धतीने सोडवायचा. यामध्ये कोणती क्रिया अगोदर घ्यायची हे आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. तर चला यामधील एक एक उदाहरण आपण घेत जाऊयात. यामध्ये पहिले उदाहरण आहे पहा, सात अधिक चार गुणिले तीन. ज्यावेळेस अशा पद्धतीचे उदाहरण येते त्यावेळेस सर्वप्रथम आपण गुणाकार करायचा असतो. म्हणजे या ठिकाणी पहा चार गुणिले तीन, चार त्रिक बारा आणि अधिक सात म्हणजे सात अधिक बारा किती येतं, तर बारा आणि सात एकोणवीस, म्हणून याचे उत्तर उत्तर येणार आहे एकोणवीस. यामध्ये आपण काय केलं तर पहिल्यांदा गुणाकार केला आणि गुणाकार केल्यानंतर गुणाकाराच्या खाली घेतल्यानंतर आपण त्याची पुन्हा बेरीज केली. अशा पद्धतीने हे उदाहरण आपण या ठिकाणी सोडवलेले आहे. तर चला पुढील उदाहरण पाहूयात. यामध्ये पहा एक्केचाळीस वजा एकवीस अधिक अकरा. आता यामध्ये वजाबाकी आणि बेरीज आली. जर वजाबाकी आणि बेरीज आली असेल तर पहिल्यांदा जी क्रिया आली ती पहिल्यांदा करायची. म्हणजे एक्केचाळीस वजा एकवीस उत्तर येते वीस अधिक अकरा, वीस अधिक अकरा बरोबर एकतीस येते, म्हणून याचे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. यामध्ये पहा आपण काय करत असतो तर पहिल्यांदा बेरीज आणि वजाबाकी आली असेल तर पहिल्यांदा जी क्रिया आली ती घेतलेली आहे. आता पुढील उदाहरणात यापेक्षा चांगल्या पद्धतीने समजेल आपल्याला. सात गुणिले तीन अधिक चार गुणिले तीन.
हेच उदाहरण आपण कागदावर या ठिकाणी घेतलेले, सात गुणिले तीन अधिक चार गुणिले तीन. आता ही जी पदावली सोडवायची आहे यामध्ये सर्वप्रथम भागाकार नाही तर या ठिकाणी गुणाकार आलेला आहे, म्हणून आपण हा गुणाकार सोडवणार आहोत. म्हणजे सात त्रिक एकवीस अधिक चार गुणिले तीन आहे. आता यामध्ये पहा एकवीस अधिक चार गुणिले तीन आहे. मग यामध्ये आपण बेरीज अगोदर आली म्हणून बेरीज नाही सोडवायची, तर सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा गुणाकार सोडवायचा. गुणाकार किंवा भागाकार असेल तर पहिल्यांदा तो सोडवायचा आणि त्यानंतर बेरीज किंवा वजाबाकी असेल ती क्रिया करायची. म्हणून या ठिकाणी आपण एकवीस आहे असेच ठेवायचे, अधिक चार त्रिक बारा आणि एकवीस अधिक बारा बरोबर येते तेहतीस. म्हणून या उदाहरणाचे उत्तर येते तेहतीस आणि हा तेहतीस पर्याय क्रमांक आहे तीन, म्हणून याचा पर्याय क्रमांक आला तीन. तर चला पुढील उदाहरण सोडवूयात. या चौथ्या उदाहरणामध्ये काय आहे, शंभर भागिले दहा गुणिले दहा. आता यामध्ये भागाकार आणि गुणाकार या दोन क्रिया आलेत आणि आपण सांगितल्याप्रमाणे भागाकार आणि गुणाकार या दोन्ही क्रिया जर एकाच वेळेस येत असतील तर अशा वेळेस आपण सर्वप्रथम पहिली जी क्रिया आली ती करून घ्यायची, म्हणजे शंभर भागिले दहा म्हणजेच दहा गुणिले दहा, म्हणजे दहा गुणिले दहा किती येते तर शंभर येते. म्हणून याचे उत्तर येणार आहे शंभर. म्हणून याचा पर्याय क्रमांक एक येणार आहे. जेव्हा भागाकार आणि गुणाकार या दोन्ही क्रिया आलेल्या असतील तर पहिल्यांदा जी क्रिया आलेली आहे ती क्रिया आपण करून घ्यायची आहे. म्हणून यामध्ये जर पाहिलं तर पहिल्यांदा शंभर भागिले दहा आलेले आहे, म्हणून आपण ही क्रिया अगोदर करून घेतलेली आहे. याचे उत्तर दहा आले, गुणिले दहा केलेले आहे, दहा दहा शंभर याचे उत्तर आलेले आहे. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलेले आहे. तर पुढील उदाहरणामध्ये काय विचारलेले आहे पहा, आठ गुणिले सहा वजा नऊ, यामध्ये गुणाकार आणि वजाबाकी आलेली आहे. जर गुणाकार आणि वजाबाकी आलेली असेल तर पहिल्यांदा गुणाकार करायचा. आठ सख अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस वजा नऊ, अठ्ठेचाळीस मधनं जर नऊ गेले तर उरते या ठिकाणी एकोणचाळीस आणि याचा पर्याय क्रमांक आहे चार. तर चला पुढील उदाहरण घेऊयात. यामध्ये पहा पंचवीस अधिक पाच गुणिले पाच. आता यामध्ये अधिक आणि गुणिले या दोन क्रिया आलेल्या आहेत, तर आपण यामध्ये प्रथम गुणाकाराची क्रिया करणार आहोत. म्हणजे पाचा पाचा पंचवीस आणि या ठिकाणी हे पंचवीस आहे असेच आपण या ठिकाणी ठेवलेले आहे. पंचवीस अधिक पंचवीस बरोबर याचे उत्तर येते पन्नास, म्हणून याचे उत्तर आपण पन्नास घेतलेले आहे. तर चला पुढील उदाहरण घेऊयात. एक्कावन्न अधिक पाच वजा सहा, या ठिकाणी अधिक आणि वजा आलेले आहे. ज्यावेळेस अधिक आणि वजा या दोन्ही क्रिया एकत्र येत असतील तर अशा वेळेस पहिल्यांदा जी क्रिया आहे ती आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे एक्कावन्न अधिक पाच येथे येते छप्पन्न वजा सहा, म्हणजेच याचे उत्तर येते छप्पन्न मधून सहा गेल्यानंतर पन्नास उरते, म्हणून याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन आलेला आहे. तर पुढील उदाहरण आहे, यामध्ये तेरा अधिक तेरा भागिले तेरा, यामध्ये बेरीज आणि भागाकार या दोन क्रिया आलेल्या आहेत. आणि आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रथम आपण भागाकार करणार आहोत आणि त्यानंतर बेरीज करणार आहोत. म्हणजे आपण हे जे तेरा आहे ते आहे असेच ठेवायचे, अधिक तेरा भागिले तेरा एक येतो आणि तेरा अधिक एक बरोबर किती येतं चौदा येतं, म्हणून याचं उत्तर आलेलं आहे चौदा, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे एक. तर चला अशाच पद्धतीची आणखीन आपण उदाहरणे सोडवूयात. पहा यामधील नवव्या उदाहरणामध्ये काय आहे, नऊ वजा आठ अधिक सात वजा चार. आता यामध्ये वजा अधिक वजा या तीन क्रिया आलेल्या आहेत. पहा हे उदाहरण आपण कागदावर घेतलेले आहे. नऊ वजा आठ अधिक सात वजा चार, यामध्ये अधिक आणि वजा या दोनच क्रिया आलेल्या आहेत, म्हणजे वजा अधिक वजा म्हणजे वजा आणि अधिक आलेले आहे. तर वजा आणि अधिक आले असेल तर पहिल्यांदा जी क्रिया आहे ती आपण करणार आहोत. म्हणजे नऊ मधनं आठ गेले की उरते एक अधिक सात वजा चार, यामध्ये अधिक आणि वजा यामध्ये पहिल्यांदा जी क्रिया आली ते आपण घेणार आहोत. एक अधिक सात बरोबर आठ वजा चार आणि आठ मधून चार गेले की उरतात चार, म्हणून याचे उत्तर काय येते तर चार येते आणि या चार हे उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. तर पुढील उदाहरण पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे पहा, तेवीस वजा सहा गुणिले तीन. आता या ठिकाणी वजा आणि गुणिले या दोन क्रिया आलेल्या आहेत. तर पहिल्यांदा आपण गुणाकाराची क्रिया करणार आहोत, त्यानंतर वजाची, म्हणजे तेवीस वजा साहित्रिक अठरा, म्हणजे तेवीस मधून जर अठरा गेले तर पहा किती उरतात तर पाच उरतात, म्हणून याचे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. तर पुढील अकरावे उदाहरण पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे, पंधरा वजा तेहतीस भागिले तीन अधिक. पहा हेच उदाहरण आपण कागदावर घेतलेले आहे. यामध्ये वजा भागिले आणि अधिक या तीन क्रिया आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी पहिल्यांदा भागाकाराची क्रिया करणार आहोत. या ठिकाणी मी पंधरा आहे असे घेतलेले आहे, वजाही आहे असे घेतलेले आहे. तेहतीस भागिले तीन म्हणजेच येते अकरा अधिक चार. तर यामध्ये वजा आणि अधिक या क्रिया आलेल्या आहेत. मग आपण सर्वप्रथम वजाबाकी करणार आहोत. पंधरा मधून अकरा गेले तर वजाबाकी येते चार अधिक चार म्हणजे चार अधिक चार बरोबर आठ. अशा पद्धतीने आपण ही पदावली सोडवलेली आहे आणि याचे उत्तर आलेले आहे आठ आणि याचा पर्याय क्रमांक आहे तीन. तर चला काहीसे वेगळे आपण बारावे ही उदाहरण या ठिकाणी पाहूयात. पहा या ठिकाणी काय आहे तर दोन अधिक सात बरोबर अठरा, चौकोन दिलेला आहे नऊ, तर चौकटीत कोणते चिन्ह येईल? तुम्हाला या ठिकाणी चार चिन्हही दिलेली आहेत. तर पहा इकडची बाजू डावी बाजू बरोबर उजवी बाजू आहे असे या ठिकाणी या बरोबर चिन्हाने सांगितलेले आहे. म्हणजे डावी बाजू किती येते नऊ, तर उजव्या बाजूचं जर नऊ उत्तर यायचं असेल तर अठरा मधून भागिले नऊ केलं तर दोन उत्तर येतं, गुणिले नऊ केलं केलं तर एकशे बासष्ट उत्तर येतं आणि या ठिकाणी अठरा वजा नऊ केले तर या ठिकाणी अठरा मधून नऊ गेले तर नऊ उत्तर येतं. पहा या ठिकाणी जर आपण वजा घेतलं तर अठरा मधून नऊ गेले तर नऊ उत्तर येतं, म्हणजे डावी बाजूचं उत्तर नऊ आणि उजव्या बाजूचं उत्तर नऊ, म्हणजे निश्चितच या ठिकाणी वजा चिन्ह येणार आहे. आपण पुढचंही चिन्ह पाहिलं तर अधिक आहे, अठरा अधिक नऊ बरोबर सत्तावीस येतं, म्हणजे नऊ आणि सत्तावीस हे बरोबर येत नाही म्हणून याचा पर्याय क्रमांक तीन येणार आहे. तर चला पुढील उदाहरण पाहूयात. यामध्ये काय आहे चार गुणिले तीन अधिक वीस. मग या ठिकाणी गुणाकार आहे म्हणून आपण अगोदर गुणाकार करणार आहोत. चार त्रिक बारा अधिक वीस म्हणजेच या ठिकाणी उत्तर येते बत्तीस आणि याचा पर्याय क्रमांक दोन आहे. पहा या ठिकाणी काय दिलेले आहे चौदावे आणि पंधरावे उदाहरण थोडे वेगळ्या पद्धतीचे आहे. आपण हे व्यवस्थित पाहायचं आहे आणि समजूनही घ्यायचं आहे. या चौदाव्या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे तर कंस दिलेला आहे आणि जेव्हा कंस दिलेला असतो यामध्ये बेरजेची क्रिया असू द्या, वजाबाकीची असू द्या, गुणाकाराची असू द्या किंवा भागाकाराची कोणतीही क्रिया असेल तर कंस दिला असेल तर पहिल्यांदा हा कंस सोडवायचा असतो. कंस म्हणजे हा कंस आहे, हा कंस अगोदर सोडवायचा असतो आणि त्यानंतर इतर क्रिया करायच्या असतात. मग यामध्ये जर पहिली क्रिया आपण हा कंस सोडवणार आहोत म्हणून सहा भागिले तीन दुने सहा म्हणजे सहा भागिले सहा याचे उत्तर येते एक, म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. यामध्ये नेहमी लक्षात घ्यायचं की पहिल्यांदा कोणतीही क्रिया असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, बेरीज असेल, वजाबाकी असेल, कोणत्याही क्रिया आलेल्या असतील तर सर्वप्रथम आपण कंस सोडवायचा असतो. मग त्या कंसामध्ये कोणतीही क्रिया असेल तर ती सर्वप्रथम करायची असते. हे आपण या पंधराव्या उदाहरणावरूनही समजून घेऊयात. यामध्ये पहा व्यवस्थित तर चार गुणिले पाच अधिक कंसात पाच वजा चार हे आपण कागदावर लिहून घेऊयात.
पहा, हेच उदाहरण जे आहे पंधरावे उदाहरण आपण या ठिकाणी लिहून घेतलेले आहे. आपण मगापासून सांगत होतो जर क्रिया असेल पहिल्यांदा गुणाकार घ्यायचा, परंतु जर कंस असेल तर पहिल्यांदा कंस सोडवायचा असतो आणि त्यामध्ये कोणतीही क्रिया असेल तर ती सर्वप्रथम सोडवायची असते. आपण या ठिकाणी चार गुणिले पाच अधिक कंसामध्ये पाच वजा चार आहे आणि पाच वजा चार म्हणजे याचे उत्तर येते एक. आपण या ठिकाणी हा कंस सोडवलेला आहे आणि कंसातल्या सर्व क्रिया या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी गुणाकार आणि बेरीज आहे. मग पहिल्यांदा आपण गुणाकार सोडवायचा. चार पंच वीस अधिक एक, चार पंच वीस अधिक एक म्हणजेच एकवीस आणि याचे उत्तर येते एकवीस आणि याचा पर्याय क्रमांक आहे तीन. सोळावा प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. या ठिकाणी पहा, बारा अधिक बारा भागिले तीन, परंतु बारा अधिक बारा हे कंसात आहे, त्यामुळे पहिल्यांदा काय सोडवायचं हे आपण पाहायचं आणि त्यानंतर भागाकार करायचा आणि याचे उत्तर किती येते ते आपण कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे. मी आपणास काही उदाहरणांच्या साहाय्याने पदावली हा घटक समजावून सांगितला आहे. हाच घटक इयत्ता पाचवीसाठीही मी या अगोदर शिकवला होता, त्याची लिंक मी आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.